आणि मित्रांनो, जर ह्यांनी आरक्षण बंद केलं तर आपल्या विकासाची शिडी, आपल्या प्रगतीचा मार्ग आणि आपल्या विकासाचा मार्ग हा कायमस्वरूपी बंद होतो, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये सगळे एकत्र आहेत. बीजेपी वाले आहेत, आर एस एस वाले आहेत, धारकरी आहेत, अर्धे चड्डी वाले आहेत, काँग्रेस वाले आहेत, राष्ट्रवादी वाले आहेत, सगळे नागनाथ सापनाथ लोक एक होतात आणि सगळे आरक्षणाच्या विरुद्ध एक होतात. आणि तुम्हाला थोडक्यात सांगतो हे आरक्षणाचं होणार कसं आहे गणित. आता तुम्हाला सोपा मुद्दा सांगतो की अमेरिकेमध्ये एक एच वन बी व्हिसा म्हणून एक प्रकार असतो. जे नोकरीला जातात, जे शिक्षणाला जातात त्यांना एच वन बी व्हिसा मिळतो. पुढच्या वर्षीपासून एच वन बी व्हिसा रद्द होतोय आणि सगळ्या अमेरिकेतल्या एन आर आयला परत तात्या ट्रम्प भारतात पाठवून देणार आहे. आणि एकदा हे भारतीय परत आले तर आपले जे पंतप्रधान आहेत मोदी शेठ, त्यांना नोकऱ्या कुठनं देणार? आपलं आरक्षण बंद करून. आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या वाचणार आहेत, आपलं आरक्षण बंद करून ज्या शिक्षणाच्या सीटा वाचणार आहेत त्या ह्या एन आर आयना देणार आहेत. आणि त्याच्यासाठी आरक्षण बंद करायचं कट कारस्थान इथे या महाराष्ट्रामध्ये उभं झालंय, भारतामध्ये उभं झालंय. ही परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घ्यायची मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये फक्त बीजेपी एकटे नाहीयेत, इकडचे सगळे प्रस्थापित एक होतात वंचितांना वंचित ठेवण्यासाठी आणि इकडच्या शोषितांना, वंचितांना, पीडितांना पुढे जाण्याचा मार्ग बंद करण्यासाठी हे सगळे प्रस्थापित एक होतात. आपल्याला अकोल्याचा इतिहास माहितीच आहे. जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येऊ इच्छिते, जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येते तेव्हा बरोबर सभागृहामध्ये भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे एक होतात. आणि त्याच पद्धतीने इकडच्या वंचितांचं आरक्षण बंद करायला सुद्धा हे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना एक झालेत. आणि म्हणूनच दोन आठवड्यापूर्वी अडाणींच्या एनडीटीव्ही वरती सुप्रियाताईंनी भाष्य करताना हे म्हटलं होतं की जातीवरचं आरक्षण रद्द करून ते आर्थिक निकषावरती आधारित केलं पाहिजे. पण मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घ्या की आरक्षण जर उद्या बंद झालं तर ह्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे प्रस्थापितांचं. प्रस्थापितांचं आरक्षण बंद झालं तर नुकसान होणार आहे का? काँग्रेसवाल्यांचं नुकसान होणार आहे? राहुल गांधी, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर? भाजपवाल्यांचं नुकसान होणार आहे? नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर?
राष्ट्रवादीवाले शरद पवार, सुप्रियाताई, अजितदादा यांचं काही नुकसान होणार आहे का आरक्षण बंद झालं तर? नुकसान कोणाचं होणार आहे? नुकसान कोणाचं होणार आहे? मग लढलं कोणी पाहिजे? मग लढलं कोणी पाहिजे? मित्रांनो, तुमच्या सर्वांसमोर इथे उभं राहून सांगतोय, मी मला स्वतःला आरक्षणाचा महत्व पटतो आणि आरक्षण वाचवण्यासाठी मी शेवटपर्यंत लढत राहील. माझ्याबरोबर कोणी आलं नाही आलं फरक नाही पडत, आरक्षण वाचवण्यासाठी शेवटच्या मिनिटापर्यंत लढत राहील. आता सांगा तुम्ही बरोबर आहात की नाही? बरोबर आहात की नाही? आणि मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर बाता करणारे, डिंग्या करणारे खूप लोक येतात, लंब्या लंब्या बाता फेकून जातात, पण आपल्या सर्वांसाठी लढणारे लोक आपल्या सर्वांसमोर बसलेत. आपल्या सर्वांसाठी लढणारा नेता आपल्या सर्वांसमोर बसलाय. डिंग्या मारणारे लोक लय येतात, लय लंब्या लंब्या बाता फेकतात. आपण सर्वांनी बघितलंय लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सगळीकडे संविधान दाखवत निळा टी शर्ट घालून राहुल गांधी ठिकठिकाणी फिरत होते. पण भाई, नीला टी शर्ट पहना ये इंपॉर्टेंट नहीं है, वो नीले टी शर्ट के अंदर जनेऊ है, ये इंपॉर्टेंट है, ये मत भूलना भाई. आणि दुसऱ्या बाजूला आताच एक महिन्यापूर्वी मी एक राहुल गांधींची मुलाखत बघितली, जेव्हा ते वोट चोरीबद्दल बोलत होते. तिकडे त्यांना एका पत्रकारांनी विचारलं की तुम्ही मुद्दे मांडताय ते बरोबर आहे, पण तुमच्याकडे आकडेवारी नाही, तुमच्याकडे ठोस माहिती नाही आणि तुम्ही हा इश्यू घेऊन कोर्टात जाणार आहात का? राहुल गांधींचं ततबप झालं. राहुल गांधी म्हणाले, लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणून संविधान आणि लोकशाही वाचवणं हे माझं कामच नाही. आणि जर राहुल गांधींना वाटत असेल की संविधान आणि लोकशाही वाचवणं हे त्यांचं काम नाही, तर मी त्यांना एवढीच विनंती करेन की एकदा लीडर ऑफ ऑपोजिशन वरती एका दलिताच्या, बहुजनाच्या, आदिवासाच्या, मुसलमानाच्या किंवा वंचिताच्या पोराला बसू द्या, तो तुम्हाला दाखवेल की लोकशाही कशी वाचवायची, तो तुम्हाला दाखवेल संविधान कसं वाचायचं, जीवाचं रान करून लोकशाही आणि संविधान वाचवेल आणि तो तुम्हाला बरोबर दाखवून देईल की आर एस एस आणि बीजेपी वाल्याशी दोन हात करून त्यांना घरी कसं बसवायचं. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर एक असं नेतृत्व आहे जे कोर्टात जाण्यापासून घाबरतं, जे कोर्टात जायला नकार देतात, आणि आपल्या सर्वांसमोर असं दुसरं नेतृत्व आहे ज्यांनी औरंगाबाद हायकोर्टमध्ये जाऊन सुप्रीम कोर्टामध्ये लढून अख्ख्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटची नाचक्की करून सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून दिला, असं नेतृत्व आपल्या सर्वांसमोर आहे. आता तुम्ही मला सांगा, आपला नेता कोण? आपला नेता कोण? आणि जाता जाता मला सर्वांसमोर एकच गोष्ट सांगून जायची. मी जिल्ह्या जिल्ह्यात जातो, तालुक्या तालुक्यात जातो, गावागावात जातो, तिकडे मला लोक नुसतं एकच प्रश्न विचारतात की वंचित बहुजन आघाडीला हवी तशी भरारी का नाही आली? वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झाली, या पक्षाला हवी तशी भरारी का नाही आली? आणि मी ह्याला एकच उत्तर देतो, दर ठिकाणी माझं एकच उत्तर असतं की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पण दोन हजार एकोणीस पासून दोन हजार अठरा पासून तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकाच नाही झाल्या. एकदा स्थानिक स्वराज्य संस्था लागू दे, मग तुम्हा सर्वांना दाखवून देतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते की आम्ही कोण आहोत आणि काय करू शकतो. एवढं म्हणून मी आपल्या सर्वांची सभा घेतो. जय भीम, जय संविधान.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.